तर हे बघा आपला खिम्मा रेडी झालेला आहे. तर आता आपण खायला घेऊया. तर हे बघा आपण बटर लावून पाव बटर लावून पाव आपण हे असे मस्त शिजवून घेतोय. हे बघा असं मस्त याला आपण बटर असे हे बटर लावून पाव आपण गरम करून घेऊया. हे बघा मस्त असे गरम करूया. मग गरम गरम खायला मस्त छान लागतात. हे बघा तर हे बघा पाव आणि चिकन खिम्मा रेडी आहे. हा आहे संडे स्पेशल नाश्ता. हे बघा तर या मैत्रिणींनो नाश्ता करायला. हे बघा आपला नाश्ता रेडी झालेला आहे. आज परत आपण खिम्म्याकडे वळूया. तर हे बघा अर्धा किलो चिकनचा खिम्मा आहे आणि ह्याच्या ह्याला आपण दही लावूया. हे बघा तीन चमचे दही टाकले आणि हे बघा मसाले घेतलेत. हे हा आहे ग चिकन मसाला, मीठ घेतले, आपला आगरी मसाला आणि हा तिखट मसाला आहे आणि हळद. तर हे मसाले आपण ह्याच्यात सगळे असे टाकूया. आणि इथे बघा कांदा आणि टोमॅटो शिजायला ठेवले. तर हा आपल्याला मऊ करायचा आहे कांदा टोमॅटो. आज आहे आपला वेगळ्या पद्धतीतला चिकन खिम्मा. हे बघा ते शिजतंय आणि हे इथे आपण खिम्म्याचं हे असं मिक्स करून घेऊया सगळं. हे बघा मीठ वगैरे टाकले मी ह्याच्यामध्ये. तर बघा ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकते.
आणि आपल्याला असं खिम्मा मिक्स करून घ्यायचा आहे. हा अर्धा किलो आहे चिकन, त्याचा खिम्मा मी घरी केला. अर्धा किलो बोनलेस आणलेला त्यांनी, मग हा मी घरी केला खिम्मा. हे बघा, असा हा खिम्मा मस्त असा हे करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. आणि आपल्या इथे कांदा आणि टोमॅटो शिजलेले आहे, तर त्याच्यामध्ये हा खिम्मा आपण टाकूया. अरे बघा, कांदा टोमॅटो आपला शिजलाय. आता त्याच्यात आपण हा खिम्मा टाकूया. हो, खिम्मा टाकला आता त्याच्यात. आणि ना आपल्याला ह्याच्यात पाणी नाही टाकायचं आहे, वाफेवर शिजवायचं आहे. मी याच्यावर फक्त झाकण देणार आहे. आणि शिजायला चिकन काय टाईम नाही लागत, लगेच शिजतो. आणि त्याच्यात हा खिम्मा आहे तर लगेच शिजला जाणार आहे. तर हे बघा, आपण याला मस्त असं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आपण याच्यावर झाकण देऊया आणि एक पाच ते सात मिनटं शिजून घेऊया, कारण चिकन शिजायला टाईम नाही लागत.